असे पॉपकॉर्न कसे तयार करायचे चला तर पाहूया आता. नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज पाहूया ज्वारीचे पॉपकॉर्न कसे बनवायचे ते. इथे मी आपण जे ज्वारीच्या भाकरी बनवतो ती ज्वारी घेतलेली आहे. ही आपल्याला दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायची. मी एक वाटी ज्वारी घेतली, धुवून घ्यायची आणि रात्रभर आपल्याला अशीच दीड तास भिजू घालायची. आणि रात्रभर आपण ती म्हणजे दीड तास भिजू घातल्याच्या नंतर आपल्याला कपड्यामध्ये अशी बांधून, थांबा मी तुम्हाला दाखवते करून कसं करायचं ते. इथे मी भिजन इतके ज्वारी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला दीड तास भिजू घालायची. दीड तासाच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. इथे मी एक कपडा घेतलेला आहे. आपल्याला असं करून ज्वारी टाकून घ्यायची. असं बांधायचं आहे आपल्याला आणि याच्यातलं जेवढं होईल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि हे पाणी काढल्याच्या नंतर आपल्याला असं ह्या साईडचं पातेलं घ्यायचं आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला हे आपल्याला असं फिट्ट राहीन असं झाकण काही ठेवायचं आहे, म्हणजे हवा अशी गेली नाही पाहिजे. आणि त्यावर असं वजनदार आपल्याला साईडला म्हणजे रात्रभर आपण असं ठेवून देणार आहोत. मग सकाळी तुम्हाला दाखवते. ही बघा, मी ही रात्रभर अशीच ठेवली होती आणि आता मी बाहेर काढली. तर आता आपण पॉपकॉर्न करूया. वलसर वलसरच असते. तर आपण आता पॉपकॉर्न करूया. गॅस चालू करूया. आपण कुकर गरम होऊ देऊ. आता आपलं कुकर गरम झाले, त्यामध्ये एक चम्मच तेल घालू.
आणि एक चमचा मीठ घालू, थोडीशी हळद घालू. याला चांगलं हलवून घेऊ. हे एक मूठ, दोन मूठ इथे मी ज्वारी घेतली आणि आपल्याला ज्वारी चांगली हलवायची आणि गॅसची फ्लेम लव ठेवायची. अधूनमधून लव करायचं, फुल करायचं, असे आपल्याला स्टेप करायचे आहे. आणि कुकरचे शिट्टी काढून घ्यायची, वायसर काढून घ्यायचे आणि आपल्याला कुकरला झाकण लावून ठेवायचे. तर आता आपण गॅसची फ्लेम फुल केलेली आहे. हे बघा, तुम्हाला लाया फुटण्याचा आवाज येत असेल. अधूनमधून आपल्याला असं कुकर हलवायचं आहे. गॅसची फ्लेम मी फुलच ठेवलेली आहे, आता मीडियम केलेली आहे. फुल मीडियम फुल मीडियम आपल्याला करायची आहे गॅसची फ्लेम. तुम्हाला मस्त असा तडतडायचा लायाचा आवाज येत असेल. आता आपण बघूया किती फुटल्यात तर. हे बघा, अशा तऱ्हेने आपल्या लाया तयार झाल्या. तर आपण आणखीन बी थोड्या राहिल्या तर थोडं आपण तसंच करणार आहोत. फुल मीडियम गॅसवर आपल्याला तयार करून घ्यायच्या. काळजीपूर्वक करायचे, अंग उडू शकतं.
मुलांची छोटीशी भूक आपल्याला सहज भागवता येते. लहान मुलांची असो का मोठ्याल्यांची असो, पॉपकॉर्न खायला सगळ्यांनाच आवडतं. थोडी भूक भागवण्यासाठी तुम्ही घरच्या घरी असे पॉपकॉर्न करू शकता. आता आपण बघूया किती फुटलेत तर. हे बघा, मस्त अशा लाया तयार झाल्यात आपल्या. आपण काढून घेऊया. गॅस बंद करू. ती उरलेली थोडी ज्वारी आहे ती आपण मी नंतर त्याची पण रेसिपी सांगते तुम्हाला. हे आपण साईडला ठेवून देऊ. लाया लाया टाकल्यात मी याच्यात. हे बघा, याच्यातले आपण लाया लाया बाजूला करू आणि ही जी ज्वारी आहे का ती साईडला करून घेऊ. घरीच असे मस्त पॉपकॉर्न तुम्ही करू शकता. मस्त अशा लाया झाल्यात आपल्या. आता ही साईडला ठेवून देऊ. दुसरी स्टेप सांगते मी तुम्हाला कशा करायच्या पुन्हा. आपलं कुकर गरम झालं, इथे मी अर्धी वाटी मीठ घेतले. मीठ असं सगळीकडून पसरून घ्यायचं आपल्याला.
त्यामध्ये एक मूठ, दोन मूठ, तीन, चार मूठ मी इथे ज्वारी टाकलेली आहे. आपल्याला अशी हलवून घ्यायची आहे. असं हलवत राहायचं आहे आपल्याला. हे बघा, लाया तयार व्हायची प्रोसेस चालू आहे. आता आपण कुकरचे ढाकण लावूया. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल. कमी medium, full medium, full medium असा गॅस आपल्याला सतत करायचा आहे. आणि असं असं कुकर आपल्याला हाताने हलवून घ्यायचं आहे, कारण कमी गॅसवर तर फुटत नाही. फुल मीडियम फुल मीडियम करत करत आपल्याला ह्या लाया बनवायच्यात. तुम्हाला तडतडल्याच्या लाया फुटण्याचा आवाज येतच असेल.
मान भंडाऱ्याचा माझ्या देवा, जेजुरीच्या खंडेराया. मान भंडाऱ्याचा माझ्या देवा, जेजुरीच्या खंडेराया.
आता आपण <clears throat> आता आपण बघूया की लाया तयार झाल्यात नाही, किती झाल्यात ते. सावध सावधगिरीने पाहायचे आपल्याला. हे बघा, बऱ्याच लाया फुटल्यात आणि थोड्या राहिल्या आता, तर आपल्याला आणखीन तसंच करायचं आहे.
फुटू द्यायच्या.
निघाला तो गोंधळीवाला, निघाला तो गोंधळीवाला,
याच्यात आपण आणखीन एकदा बघू झाले की नाही, कारण आपण भरपूर ज्वारी टाकली होती तर थोड्याशा राहिल्यात आणखीन व्हायच्या. आता आपल्याला आपण झाले तर आपण गॅस बंद करूया. हे बघा मस्त अशा लाया झाल्यात आपल्या, तुम्हाला दाखवते मी.
येळकोट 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 नवनाथ, माझा मल्हारी मार्तंड राया. हळद कुंकू लाव माझे बाई, हळद कुंकू बाई.
हे बघा, ही जी ज्वारी पॉपकॉर्न बनवलेली आपण याचं थालीपीठसुद्धा बनवू शकतो किंवा वडेसुद्धा बनवून खाऊ शकतो. तर मी इथे व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी हिच्या वड्याचं हे दाखवलं नाही रेसिपी. तर तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता याचा. आणि हे मिठाचं तुम्ही डबल पॉपकॉर्नसाठी वापरू शकता. तर महत्त्वाच्या टिप मी तुम्हाला सांगितलं. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला पॉपकॉर्न पॉपकॉर्नची रेसिपी आवडली का हे कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. आणि स अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.